हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप पौष्टिक आणि तितकीच चटपटीत अशी ही भाजी दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे करायला, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही चमचमीत भाजी आपण कशी करणार आहोत ते. आता इथे 2 मोठे कांदे परतवून घेतलेले आहेत, छान चिरून भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण आणि कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत. आल्याचा तुकडा असेल तर नक्कीच घ्या. ह्या सगळ्याचं थोडंसं पाणी घालून वाटण करायचं आहे. आता इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. कढीपत्ता तेलावरती छान असा फ्राय होऊन द्यायचा. त्यानंतरनं सुके मसाले ॲड करायचे. आता सुक्या मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी हळद घातलेली आहे. त्यानंतरनं गरम मसाला घालायचा आहे, जो की गोडा मसाला मिळतो ना तो. त्याऐवजी कोणताही खडा मसाल्याची पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त घाला, कमी तिखट खात असाल तर कमी घाला. गोडा मसाल्याला ऑलरेडी स्वतःचा तिखटपणा असतो, त्यामुळे सगळ्या मसाल्यांचा अंदाज व्यवस्थित घ्या, प्रमाण व्यवस्थित घ्या, म्हणजे मग भाजी खूप जास्त तिखट होणार नाही. आता जो वाटून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये घालायचा आहे आपल्याला आणि गॅस बारीक ठेवायचा आहे एकदम. ज्यावेळेस आपण हे सुके मसाले घालतो त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल मी कढीपत्ता टाकला त्यावेळेस तेल जास्त तापलेलं नव्हतं, कारण की आपल्याला लगेचच सुके मसाले घालायचे होते. सुके मसाले घालताना कधीही तेल कमी तापलेलं असेल तर मग मसाले करपत नाहीत, त्याची काळजी घ्या. आणि सुके मसाले तेलावरती अर्धा मिनटं फक्त भाजून घेतल्यानंतरनं मी हे वाटण घातलेलं आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. कोणतीही भाजी करत असू द्या तुम्ही, वाटण कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी परता. जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर जास्त वेळ परतलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी जे पाणी घातलं त्याचं कारण असं की आपण खूप वेळ वाटण ज्यावेळेस परततोय त्यावेळेस मग ते खाली चिटकायला लागतं. मग त्यावेळी थोडंसं 1-2 चमचे पाणी घालायचं, पण वाटण छान परतून द्यायचं तेलावरतीच. लगेच खूप जास्त पाणी एकत्रित घालायचं नाही कधीच, त्यामुळे भाजीची चव बदलते आणि खूप छान होते भाजी. आता इथे 5 ते 6 तास जवळपास मी डाळ भिजत घातली होती. आता ही भाजी मी संध्याकाळी करते, पण मी डाळ सकाळीच भिजत घातली होती. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल किंवा लक्षात राहिलं नाही तर एखादा तासभर भिजली ही डाळ तरीसुद्धा चालते. ही डाळ हरभऱ्याची म्हणजेच चण्याची आहे.
ही सुद्धा आपल्याला मसाल्यांसोबत तेलावरती 2 मिनटं तरी निदान परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटेपर्यंत पुन्हा मी डाळसुद्धा परतवून घेतलेली आहे. पूर्ण मसाले परतायला मला कमीत कमी 4 मिनटं तरी लागलेली आहेत. वाटण जेवढं जास्त परताल तेवढी भाजी छान आणि रुचकर होते. आता आपले हे वाटण छान परतून झालेले आहे. आपण यामध्ये शेंगा ॲड करूया. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत, ह्या फक्त कट करून घेतलेल्या आहेत मी, वाफळून वगैरे अजिबात घेतलेल्या नाही आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाफळूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे एक उकळी काढून घेऊ शकता, ज्यामुळे शेंगांचा जो विशिष्ट वास असतो तो निघून जातो. आता ह्या छान आपण मसाल्यांसोबत पुन्हा 1 ते 2 मिनटं परतून घेऊया. आता यामध्ये नंतर मी पाणी ॲड करणार आहे, पण जर तुम्हाला अशी सुकी भाजी हवी असेल तर फक्त शेवगा आणि डाळ शिजण्या इतपत पाणी घाला आणि मग ती भाजी तुम्हाला जशी हवी आहे तशी मिळेल. आता इथे मी अगदी थोडंसं पाणी घातलं आहे, कारण की मला शेंगासुद्धा 1 ते 2 मिनटं वाटणासोबत परतवून घ्यायच्यात, त्यामुळे शेंगा खाताना खूप छान लागतात. या पद्धतीने नक्कीच तुम्ही करून पहा, कदाचित या पद्धतीने तुम्ही कधी केलं नसेल. आता यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्या शेंगा पुन्हा परतवून घ्यायच्या आहेत. मीठ आत्ताच घातलं की मग शेंगा आळणी लागत नाही खाताना, आणि मसाल्यांसोबत मीठ घातलं की मग ते छान परतलंसुद्धा जातं सगळं एकत्रच. आता इथे अशाच मी ह्या शेंगा 1 ते 2 मिनटं छान परतवून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता, कोकमानेसुद्धा खूप छान चव येते भाजीला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. रेसिपी खूप जास्त आवडली तर नक्कीच आपल्या बहिणींसोबत, आईसोबत किंवा मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. आता आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घ्यायचे आहे आपल्याला भाजीमध्ये. मी ही भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी करते, त्यामुळे थोडी पातळ करणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घट्ट भाजी म्हणजेच जी सुकी भाजी करतो आपण तशी केलीत तरी खूप रुचकर आणि छान होते. इथे पाहू शकता तुम्ही भाजी मी अशा पद्धतीने पातळ ठेवलेली आहे. भाजी जितकी पातळ असेल, म्हणजे अगदी पाण्यागत नाही पण जास्त पातळ असली की मग ती भाकरीसोबत चुरून खायला जास्त छान लागते. खूप घट्ट ठेवली तर मग बऱ्याच लोकांना छातीमध्ये जळजळ वगैरे होते, त्यामुळे मग थोडी भाजी पातळच करायची आणि मग त्याला तरीसुद्धा खूप छान येते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे. आपल्याला शेंगा आणि डाळ शिजेपर्यंत ही भाजी शिजवायची आहे.
तुम्ही जर नोटीस केला असेल तर मी अजिबात झाकण ठेवलं नाही आहे ह्या भाजीवरती. बऱ्याचदा काय होतं, बरेच लोक शेवग्याची भाजी करताना झाकण ठेवून शिजवतात. मग शेवग्याचा जो विशिष्ट वास असतो, थोडासा कडसरपणा जो असतो तो भाजीमध्ये उतरला जातो. त्यामुळे शक्यतो शेवग्याची भाजी करताना झाकण ठेवायचं नाही. तसंच कारल्याची भाजी करतानाही झाकण ठेवायचं नाही. यापूर्वी मी कारल्याचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन पहा आणि त्यामध्ये पॉप्युलर व्हिडिओ जे आहेत ते नक्कीच आवर्जून पाहत जा, कारण की खूप छान असतात रेसिपी, तुम्हाला आवडतील याची मला खात्री आहे. त्यामुळे नक्कीच चेकआउट करत जा की कोणते व्हिडिओ जास्त पळालेले आहेत किंवा मग लोकांना अजून काय पाहायला आवडते ते तुम्हीसुद्धा थोडंसं बघत जा, म्हणजे मग तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. तर आता इथे बघा शेवगा आपला छान शिजलेला आहे आणि डाळसुद्धा छान शिजलेली आहे. अगदी डाळ जास्त वेळ भिजल्यामुळे पटकन शिजली जाते आणि मस्त आपली ही शेवग्याची भाजी झालेली आहे. ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. एकदा तरी नक्कीच करून पहा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि एक लाईक करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.